आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी वरिष्ठांच्या निर्णयानुसार महायुतीमार्फत निवडणुका लढवल्या जातील. त्यातूनही स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार वरिष्ठ नेत्यांना दिलेत. मात्र महायुतीमधील सुद्धा सर्व मित्रपक्षांना विनंती आहे की त्यांनी एकत्र महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवाव्यात, जेणेकरून महायुतीची सत्ता सर्व ठिकाणी येईल. मात्र तरीही वरिष्ठ पातळीवर जे निर्णय होतील त्या पद्धतीनं त्यावेळी निर्णय घेऊन निवडणुका लढवल्या जातील, असंही आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी यावेळी सांगितलं.
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगरपालिका, नगरपंचायत असतील, महानगरपालिका असेल, ह्या निवडणुका आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही ते लढणार आहोत. वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिलेत की आपण स्थानिक स्तरावर विचार करा, सगळं करा, पण महायुती म्हणून आपण लढणार आहोत. त्यामुळं महायुतीवाल्यांनीही आम्हाला विनंती करायची आहे, जे मित्रपक्ष आहे त्यांना विनंती करायची आहे की आपण ह्या पद्धतीनं आपण लढायचं आहे आणि नगरपालिका, पंचायत समिती ह्या जेणेकरून आपल्या ताब्यात कशा येतील हा प्रयोग आपल्याला करायला लागेल.